झाले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
नावना त्याला.
तुला आसही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी. आपुल्या रे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत. भावांनो, आज आपण wedding invitation video हा बनवला आहे. त्यामध्ये जे वापरले जाणारे text P L P file आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये सहा plus P L P file दिले आहेत. भावाने, या पी एल पी फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये बोलून सांगितला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका, कारण आपण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर यासाठी आपल्या चॅनलवर नवीन कोण आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर आपण जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ज्या तुम्हाला सहा plus P L P file दिलेत त्या आपण ओपन करून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, ते हे आपली एक नंबरची पी एल पी फाईल आहे. त्यामध्ये आपण इथं बाप्पांचे इमेज पी एन जी वापरलेले तेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं मातणे आणि साळुंके यासाठी आपण इन्फिनिटी पाच नंबरचा फॉन्ट वापरला आहे. भावानो, इन्फिनिटी पाच नंबरचा फॉन्ट वापरला आहे. भावानो, या पी एल पी फाईल ह्या फुल एडिटेबल आहेत, बघू शकता इथं. यामध्ये तुम्हाला या परिवारातर्फे आपणास आग्रहाचे निमंत्रण हे आपण मराठीमध्येच टायपिंग केलेले, फक्त आपण मातणे आणि साळुंके यासाठी इन्फिनिटी पाच नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. तर त्यानंतर आपण दोन नंबरचे P L P file open करून घ्यायचे. तर इथं बघू शकता आपण मुलाचं नाव टाकले, त्यानंतर चिरंजीव, त्यानंतर इथं आपण त्यांची माहिती वगैरे टाकले. त्यासाठी आपण इथं बघू शकता भरत, भरत या नावासाठी आपण इन्फिनिटी पाच नंबरचा फॉन्ट वापरला आहे. भावाने या फॉन्टसाठी तुम्हाला युनिकोडची गरज लागेल, ते तुम्ही आपल्या इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जाऊन तिथं युनिकोड कन्व्हर्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पिक्सेल लॅबमध्ये ॲड करायचं आहे, तरच तुम्हाला हा फॉन्ट मिळून जाईल. तर त्यानंतर इथं बघू शकता मुलाचं वडिलांचं वगैरे नाव आहे, हे आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, बघू शकता. त्यामुळे इथे युनिकोडची काही गरज लागणार नाही. भावानं ह्या पी एल पी फाईल जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये चालत नसतील तर तुम्ही नवीन पिक्सेल लॅब घ्यायचे, कारण जुन्या पिक्सेल लॅबमध्ये ह्या सर्व P L P file open होतील असं नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिला पासवर्ड सांगतो, थर्टी टू थ्री टू बत्तीस. तर भावांनो त्यानंतर आपण पुढची P L P file open करून घ्यायची आहे. बघू शकता इथं नवरी मुलीचं नाव, त्यांची पूर्ण माहिती, यासाठी पण सेमच प्रोसेस आहे भावांनो, काय अवघड नाही. सब सगळे तुम्हाला पी एल पी फाईल free दिलेले आहे, फुल एडिटेबल दिलेले आहे. इथं पण बघू शकता मराठीमध्येच टायपिंग करायचं. इथं फक्त नवरी मुलीचं नाव आहे, त्यासाठी युनिकोडची गरज लागेल, बाकी सर्व तुम्हाला फाईल एडिटेबल दिलेले आहेत. त्यानंतर इथं बघू शकता shubh vivah, हे बघू शकता इथं शुभ वय shubh vivah सोहळा, यासाठी आपण पी एन जीचा वापर केलेला बघू शकता. त्यानंतर इथं जे टायमिंग आहे आपलं लग्नाचं वगैरे वार वगैरे ते सर्व मराठीतच टायपिंग केलेलं, त्यामुळे इथे काही युनिकोडची गरज वगैरे लागणार नाही. भावांनो जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्यानंतर पुढचे पी एल पी आहे, पाहू शकता इथं विवाह स्थळ, यामध्ये सर्व मराठीतच टायपिंग आहे, यामध्ये युनिकोडची वगैरे काय गरज लागणार नाही. बघू शकता विवाह स्थळ हे पण आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता हे आपण नायकबा हॉल वनपुरी हे मराठीतच टायपिंग केलेलं आहे, त्यामुळे इथे तुम्हाला युनिकोडची गरज लागणार नाही. त्यानंतर आपण पुढचे P L P file open करून घ्यायचे. भावाने ह्या सहा plus plus P L P file आहेत, त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये सर्व चेंजेस करू शकता. यानंतर बघू शकता पुढची पी एल पी फाईल आपण ओपन करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता निमंत्रक, यासाठी पण पूर्ण म्हणजे फुल एडिटेबल आहे, यामध्ये काही युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही. तुम्ही इथं पाहू पाहू शकता सर्व म्हणजे सर्व तुम्हाला P L P file full editable दिलेले आहेत.
त्यानंतर इथं आपण पुढचे घ्यायचे पी एल पी फाईल. भावाने या सर्व पी एल पी फाईल तुम्हाला फुल एडिटेबल दिलेले आहेत. आपल्या जर चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्यानंतर आपण पुढची घ्यायची आहे पी एल पी फाईल. इथं बघू शकता छोटे निमंत्रक, यासाठी पण सर्व म्हणजे सर्व तुम्हाला मी P L P file full editable फ्रीमध्ये देत असतो. भावांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर भावांनो, दुसरा पासवर्ड आहे चौतीस थर्टी फोर थ्री फोर. हे बघू शकता फुल एडिटेबल आहे. बघा इथं पाहू शकता तुम्ही, हे सर्व मराठीमध्ये टायपिंग करायचे, इथे युनिकोडची काही गरज लागणार नाही तुम्हाला. त्यानंतर आपण पुढची पी एल पी फाईल घ्यायचे. इथं बघू शकता व्यवस्थापक, हे पण तुम्हाला सर्व म्हणजे सर्व एडिटेबल दिलेलं आहे. यामध्ये काय गरज लागणार नाही युनिकोडची, तुम्हाला पाहिजे तिथं तुम्ही चेंजेस करू शकता. हे फक्त मराठीतच टायपिंग करायचं. भावांनो, जर तुम्हाला काइन मास्टरचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मग मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावर पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येईन. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे सर्व मटेरियल जे मी यूज केले, प्रोजेक्ट फाईल सर्व तुम्हाला देणार आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन कोणाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.